नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आले आहो. बकासूर आता कोणत्या मैदानात पळणार आणि बकासूरचा पायरा देखील शंभर टक्के फिक्स झाला आहे, तीच अपडेट घेऊन आले आहो. तर मित्रांनो, मागच्याच मैदानात विठ्ठल केसरी काटर खटाव मैदान या मैदानात आपल्याला बकासूर आणि सर्जा पलतानी पाहायला भेटले आणि त्याच मैदानात आपल्या बकासूर आणि सर्जानी एक नंबर केला. सुंदर अशी गाडी पाहिली आणि एक नंबर केला त्या मैदानात. आणि बरीचशा मैदानात सर्जाला गुलाल नव्हता आणि त्या मैदानात आपल्याला सर्जाला गुलाल भेटला. आणि बकासूर मागच्या प्रत्येक मैदानात गुलाल जातो, सहा मैदानात गुलाल राहिला आणि या मैदानात देखील एक नंबर केला आणि गुलालात राहिला. आणि तसेच आता बकासूर कोणत्या मैदानात येणार ही अपडेट घेऊन आले आणि बकासूरचा पहिला देखील शंभर टक्के फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, नाथसाहेब प्रसन्न सुसगाव, पेरवण मोहिल शेठ धुमार, सचिन शेठ घरट कडाव, अर्णव शेठ सारुंके आणि सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी यांचं दसम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आपला आपला बकासूर आता मार्शल हिंदकेसरी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर, वार शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस. मित्रांनो, मार्शल हिंदकेसरी मैदान आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि या मैदानात बकासूरचा पायरा देखील शंभर टक्के फिक्स झाला आहे. आणि मित्रांनो, या मैदानात पारितोषिक असणार आहेत. प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांकाला एक्क्याऐंशी हजार, तृतीय क्रमांकाला एकसष्ट हजार, चतुर्थ क्रमांकाला एक्केचाळीस हजार, पंचम क्रमांकाला एकवीस हजार, सहाव्या क्रमांकाला पंधरा हजार, सातव्या क्रमांकाला तेरा, आठव्या क्रमांकाला अकरा आणि नवव्या क्रमांकाला दहा हजार. मित्रांनो, असे पारितोषिक असणार आहेत आणि यामध्ये आपल्याला लाईव्ह स्वरूप पाहायला भेटणार. प्री थ्री लाईव्ह या चॅनल आपल्याला लाईव्ह स्वरूप पाहायला भेटतील. आणि मित्रांनो, या मैदानात आपला बकासूरचा पायरा कोण आहे? तर मित्रांनो, दसम हिंदकेसरी बकासूरचा पायरा आहे श्री भैरवनाथ प्रसन्न, अमित शेठ डावरे वाघोरी, हिंदकेसरी शंभू ग्रुप कलंबी, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा लाडका हुकमाचा एक्का ओरिजिनल हिंदकेसरी चिमण्या. मित्रांनो, चिमण्या आणि हिंदकेसरी बकासूर हे आपल्याला हिंदकेसरी माळशिरस मैदानात शंभर टक्के पालताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, मागच्याच मैदानात बकासूरने एक नंबर केला होता आणि त्याच मैदानात चिमण्या आणि शंभू घरचा साज त्याच मैदानात तीन नंबर केला होता चिमण्या आणि शंभू. तसेच मित्रांनो, आपल्या चिमण्या आणि बकासूर हे आपल्याला अकरा तारखेला हिंदकेसरी माळशिरस मैदानात शंभर टक्के पालताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सुंदर आपल्याला गाडी पालताना दिसणार अकरा जुलैला. तर मित्रांनो, बकासूर आणि चिमण्या हे आपल्याला शंभर टक्के पालताना दिसणार आहेत. आणि ही आपली अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला अपडेट मिळत जातील.